मित्रांनो नमस्कार, <clears throat> कसे आहात आपण? मला एक सांगायचं तुम्हाला, माझ्या तरक्कीमध्ये आहे ना एक जण लय येऊ राहिली, इतकी मंदात येऊ राहिली ना, फार तिचा वैताग आला मला.
कोण आहे ती?
अहो ते म्हणजे लाईट. थोडा कॅमेरा उचलला की गेली, थोडं काही म्हटलं शूट करतो की लाईट गेली, थोडं कॅम्प्युटर उघडून चेक करतो गेली लाईट, आता म्हटलं व्हिडिओ अपलोड करतो गेली लाईट.
हा. हा.
इतका वैताग आला ना लाईटचा, आता काय सांगू तुला मी.
माझं आलं या लाईट, त्याला काय म्हणा.
काय करा बरं या लाईटसाठी बरं?
इन्व्हर्टर बसा घरात.
हा
इन्व्हर्टर काय म्हणतात ते?
इन्व्हर्टर बसू का?
हा.
नाही आता शेवटी मला तेच वाटते, पण इन्व्हर्टर बसवला असता हो, पण आपला जरा बजेट नाही ना तसा.
हम्म.
बजेट असता तर इन्व्हर्टरही बसवला असता.
छोट्याच्या घरात काय काय करायचं?
काय काय करायचं म्हणजे?
मग काय?
आता बघा तुम्हाला सांगतो आमची परिस्थिती कशी आहे. एक तर लाईट राहत नाही आणि लाईट राहत नाही, त्यात पावसाळ्याच्या ना इतकी परिस्थिती वाईट झाली की कपडे वाळायला चान्स नाही. बघा तुम्हाला माझ्या घरातला नक्षा दाखवतो, माझ्या बायकोनं कसा करून ठेवला तर. <clears throat> हे बघा कसं वाटते हे, खतरनाक वाटते की नाही? <laughs> काय करते भाजी, काय करते?
वरण टाकलं ना.
तुरीचं वरण?
हम्म.
बरं बरं, साधं करणार का त्याला फोडणी देणार त्याला? हम्म साधं?
साधं. हम्म.
बरं बरं कर मग, तोपर्यंत लाईट येणार, लाईट आल्यावर बघू मग आपण.
ठेचा करते. मग काय?
तर असं आहे मित्रांनो, आमच्या लाईटमुळे ना लय वैताग आला, काय सांगा तुम्हाला. दिवसभरातून कमीत कमी एक सात आठ वेळ तर नक्कीच जाते. मी कंपनीत गेलो तरी पण लाईट जाते, कंपनीतून घरी येतो त्याच्या पंधरा वीस मिनिटं आधी लाईट जाते. तर काय आता लाईटचा तर वैताग आहेच. तुम्ही बघत असाल हा वरती लाईट दिसते तुम्हाला, तर हा लाईट जो आहे ना हा चार्जिंगचा लाईट आहे, म्हणजे चार्जेबलचा आहे. लाईट गेली की तो ऑटोमॅटिक लागतो. आता तुम्हाला माझा एक किस्सा सांगतो मी. अं, माझ्याकडं रेन माझ्याकडं रेनकोट आहे, त्या रेनकोटचं वजन जवळपास दोन किलो त्या रेनकोटचं वजन असेल. तर रेनकोट आहे ना सलग पंधरा दिवस संघ नेला, पंधरा दिवस बिलकुल पाऊस नव्हता, सलग संघ नेला आणि पंधरा दिवस बिलकुल पाऊस नाही आला. नंतर मी माझ्या बायकोला म्हटलं एक काम कर बिचारे, हे एवढं वजन काही न्यायला परवडत नाही, मी घरी ठेवतो. नेमकं ज्या दिवशी मी रेनकोट घरी ठेवला, तुम्हाला सांगतो एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला की पार पायातले जे बूट आहेत सेफ्टी बूट त्याच्यासहित भिजलो.
आता मला सांगा मित्रांनो, ह्याच्यात काय काय कनेक्शन काय असणार आहे? कंपनीत जायला निघलो, आताची परिस्थिती बघा, कंपनीत जायला निघलो की लगेच पाऊस चालू, रेनकोट घालून जातो. कंपनीत कामाला गेलो, तिकडून निघलो रे निघलो, परत पाऊस चालू. जर रेनकोट घातला म्हटलं तर पाऊस येईल, म्हटलं अगोदर घाला, तर घरी गेलो पाऊसच येत नाही. काय असेल काय बरं हे? <laughs> काय चाललंय काय? मला वाटतंय हे माझ्या नशिबात जरा काहीतरी वेगळंच वाटतंय जरा. हा त्याला वाटतंय का मी फोर व्हीलर गाडीत गेलो पाहिजे, असं काही असं तर काही नसणार ना? <laughs> तुला काय वाटतंय?
तसंच वाटतंय.
तर असं चालू आहे मित्रांनो आपलं लाईफ. तर तुम्हाला माझं हे मनोगत कसं वाटलं तर नक्की सांगा मला. सहज माझ्या मनात आलं म्हणून तुमच्याशी बोललो मी. मग खरंच सांगतो मित्रांनो, मला हे लाईटमुळे ना लयच प्रॉब्लेम राहिले. खऱ्या अर्थानं मला व्हिडिओ बनायला घेतला ना, हे लाईटच सारखी चालली. काय करू आता याच्यासाठी मी? तर ठीक आहे, भेटू आपल्या नवीन काहीतरी वेगळ्या ब्लॉगमध्ये. आता माझ्या डोक्यात चाललंय काहीतरी असं वेगळं करायचं, एकदम काहीतरी क्रिएटिव्हिटी दाखवायची तरी, बरोबर ना?
हम्म.
तर ठीक आहे मित्रांनो, हे बघा आली लाईट आत्ताच. बघा तुम्हाला सांगतो मी, लाईट आली म्हणजे मी जे बोललो ते काहीतरी सत्यच आहे बिलकुल.
ऐका. हम्म.
तर असं आहे मग मित्रांनो आमचं. बघा तुम्ही आता कसा उजीर दिसतो. तर आता मी एवढं जर बोललो तुम्हाला वाटलं असेल की माणूस काहीतरी वेगळं सांगते, पण जे आहे ते तुम्ही रिअल याच्यामध्ये बघितलं आता, बरोबर ना? तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपल्या चांगल्या गमतीशीर नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.